सांगली जिल्हा हा पुरोगामी व डाव्या विचारसरणीचा जिल्हा आहे. यामध्ये ओबीसी समाज, मराठा समाज हा गुण्यागोविंदाने राहत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सपाटून मार खाऊ लागल्यामुळे आता नवीन काहीतरी आपण केले पाहिजे या उद्देशाने ओबीसी समाज व मराठा समाज यामध्ये भांडणे लावण्याचे काम राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस करीत आहे. हे त्यांनी लिहिलेली स्क्रिप्ट राज्याचे मंत्री माननीय छगन भुजबळ यांनी सांगलीत ओबीसीच्या मेळाव्यामध्ये वाचून दाखवली. यामध्ये मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य व भविष्यकाळात मला राजकीय पद मिळेल या लाभापोटी व एकेकाळी अनेक निवडणुकीमध्ये डिपॉझिट जप्त झालेले व एकेकाळी देवेंद्र फडणवीस यांनाच रस्त्यावर गाडी थांबवून धनगर समाजाला आरक्षण द्यावे, वारकऱ्यावरती लाठी हल्ले का केला, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देतो असं भंडारा खाऊन शपथ घेतली होती, त्याचं काय झालं याचा जाब विचारणारे लक्ष्मण हाके हे आता भविष्यातील मला राजकीय पद मिळावे या उद्देशाने आता देवेंद्र फडणवीस यांच्या गाडीवरती सारथी म्हणून व त्याच्या ताटाखालचे मांजर झालेले आहे हे एकंदरीत दिसू लागले आहे. हे काल सांगलीतील त्यांच्या संभाषणावरून दिसू लागले आहे. त्यांना भूमिका वटवण्याचं चांगलं काम जमतं. त्यांनी राजकारणात येण्यापेक्षा एखादी नाटक पार्टी काढावी म्हणजे त्यांना यश मिळेल व त्याच्यात ते सक्सेस होतील अशी माहिती राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी दिली. पुढे ते म्हणाले, मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमध्ये फक्त आणि फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळावे, त्यातून मराठा समाजाची मुले नोकरी व शिक्षणातून मोठी व्हावीत यासाठीच बेमुदत उपोषणास बसले होते. कुठल्याही राजकीय लोभापोटी उपोषणास बसले नव्हते. तेथील महिला व पदाधिकारी यांच्यावर झालेला अमानुष लाठी हल्ला यामधून महाराष्ट्रात उद्रेक निर्माण झाला. या परिस्थितीत महाराष्ट्रातून त्यांना मिळालेले सहानुभूती व राज्यात मिळत असलेला वाढता पाठिंबा यामुळे देवेंद्र फडणवीस ते गांगरून गेले आहे. त्यामुळे राज्याचे मंत्री छगन भुजबळ व लक्ष्मण हाके यांना ढाल बनवून राज्यातील शांततामय असलेले वातावरण व ओबीसी समाज व मराठा समाज यामध्ये दरी निर्माण करून राजकीय वर्चस्व निर्माण करण्याचे काम देवेंद्र फडणवीस करत आहे. हे सर्व महाराष्ट्र ओळखू लागला आहे अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये माहिती दिली.
अंतरवाली सराटीमध्ये मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे ज्या वेळेला सुरुवातीला उपोषणाला बसले होते त्यावेळेला राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश देऊन त्या ठिकाणी त्यांचं आंदोलन मोडीत काढलं आणि तेव्हापासून त्या आंदोलनातून महाराष्ट्रातून एक नवनिर्मिती झालेले आमचे हे मनोजदादा फक्त आणि फक्त मराठा आरक्षण हाच एकच विषय त्यांच्या डोक्यात असतो. त्यांना कुठलं राजकीय पद नको, आमदार व्हायचं नाही, खासदार व्हायचं नाही, मुख्यमंत्री व्हायचं नाही, फक्त मराठा समाजाला मुलांना आरक्षण मिळालं या एकमेव कारणासाठी ते महाराष्ट्रामध्ये सध्या दौरा काढत आहेत. याचीच धस्ती घेतलेले राज्याचे देवेंद्र फडणवीस यांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. यामध्ये ओबीसी आणि मराठा या बंधूमध्ये ठिकठिकाणी एक वेगळे वेगळे गट किंवा वेगळे वेगळे कारस्थाने किंवा बलस्थाने किंवा वेगवेगळी चुकीची विधाने करून ह्या दोन समाजामध्ये भांडण लावण्याचे काम हे देवेंद्र फडणवीस करत आहे. याचंच काल उदाहरण म्हणजे सांगली शहरामध्ये काल ओबीसीचा एक मेळावा झाला. यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली स्क्रिप्ट वाचून छगन भुजबळ यांनी वाचून दाखवली. दुसरं काही नव्हतं, फक्त त्यांनी पूर्ण आपलं जे भाषण आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी लिहून दिलेलं ते भाषण फक्त वाचून दाखवलं. यामध्ये नवीन नेता निर्माण झालेले जे लक्ष्मण हाके यांनी या ठिकाणी सांगलीतील किंवा आमचे मराठा योद्धा मनोजदादा यांच्यावरती आरोप केलेले आहेत. ज्या वेळेला एक दहा वर्षाखाली हेच लक्ष्मण हाके निवडणुका लढवलेले हे लक्ष्मण हाके त्यांचं एका वेळेला डिपॉझिट जप्त झालं आणि एके वेळेला याच राज्याचे गृहमंत्री आत्ताचे देवेंद्र फडणवीस यांच्यावर खालच्या दर्जाची टीका करणारे त्यांचे व्हिडिओ आम्हाला प्राप्त झाले. यामध्ये त्यांनी त्यांना धमकी दिली आहे, तुम्ही धनगर समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, तुम्ही वारकऱ्यावर हल्ला करताय, तुम्ही दोन समाजात भांडणं लावताय, ह्याचे आरोप एकीकडे केलेले हे लक्ष्मण हाके आत्ता मला भविष्यात कुठलं तर राजकीय पद मिळेल ह्या भावनेतून या ठिकाणी या देवेंद्र फडणवीस यांची बाजू घेत आहे असं दिसतं. एकंदरीत भूमिका बदलणारे हे ओबीसीचे सर्व नेते मला कुठं तर काहीतरी मिळतं ह्या हेतूनेच ह्या ओबीसी संघटनेमध्ये काम करू लागलेले आहेत. आणि सांगलीमध्ये त्यांनी आमच्या काँग्रेसच्या नेत्यावरती असेल किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यावरती खालच्या दर्जाची टीका केली आहे. ही टीका म्हणजे राजकीय लाभाच्या पोटी भविष्यात मला कुठला तरी तुकडा मिळेल ह्या हेतूनेच केलेली ही टीका आहे असं मी या ठिकाणी समजतो.
हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.